समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मान तालुक्यातील लोधवडे येथे कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख यांनी दिवाळीनिमित्त स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यात सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी माण खटाव तालुक्यातील गावोगावच्या तळागाळातील हजारो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. कोणतीही सत्ता नसताना वाहन यंत्रणा उपलब्ध करून न देता इतके लोक एकत्र येणे ही देशमुख साहेबांची जमेची बाजू आहे. मात्र मेळाव्याच्या सुरुवातीला युवा नेते दादासाहेब मडके यांच्या प्रस्ताविक भाषणातून शेवटचे आभार मानणाऱ्या युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे यांच्यापर्यंत बहुतांशी वक्त्यांनी देशमुख साहेबांनी अजितदादा गटात जाण्याचा निर्णय घेण्याचे आवाहन केले. मात्र देशमुख साहेबांनी कार्यकर्त्यांच्या भावना आणि हिताचा योग्य निर्णय घेऊ, मात्र शरद पवार साहेबांशी अगोदर चर्चा करणार असल्याचं सांगितलं. तसेच आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत ताकद दाखवून देणार असल्याचंही त्यांनी ठोसपणे सांगितले. तसेच आतापर्यंत आपण अनेक दिवे पाहिले आहेत, त्यामुळे पद असो अथवा नसो शेवटच्या श्वासापर्यंत आपण माणदेशी मातीसाठी लढत राहणार आहे. तसंच वैयक्तिक राग, लोभ या गोष्टी बाजूला ठेवून संपूर्ण समाजाचा विचार करत कार्यरत राहणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी माजी सभापती संदीपदादा मांडवे, किशोरभाऊ सोनवणे, दिलीप तुपे, विक्रम शिंगाडे यांचीही मनोगते झाली. त्यांनी सत्ताधारी भाजपा आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीबद्दल टीकेची झोड उठवली. मेळाव्यास माजी सभापती श्रीराम पाटील, प्राध्यापक एस पी देशमुख, तानाजी कट्टे, रमेश पाटोळे, बापूराव रणपिसे, धर्माजी मांडवे, डॉक्टर महेश माने, प्राध्यापक कविता मेहत्रे, शशिकला देशमुख, पृथ्वीराज राजमाने, साबा निकम शेठ, संजय खिलारे, पैलवान विकास जाधव, बबनराव विरकर, बाळासाहेब काळे, माजी सैनिक संघटनेचे बंडू कोकरे, सत्यवान कमाने, डॉक्टर प्रियंका माने, हिम्मत देशमुख, दीपक कनसे, डॉक्टर विकास देशमुख, प्रकाश कनसे, संतोष देशमुख, रवींद्र खाडे, दादासाहेब देशमुख, शहाजी बाबर, गणेश शितोळे, चांगदेव आवळे आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
ट्रॅकवर यावं लागेल आणि त्याच्यासाठी या देश या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदजी पाटील आणि खासदार नितीन काका पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये जो पक्ष यशवंतराव चव्हाणांच्या विचारानं चालतो त्यामध्ये आपण यावं असं मी पक्षाच्या वतीनं तुम्हाला एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून विनंती करतो. आणि साहेब, मी परखड बोलणारा व्यक्ती आहे, मी ह्या सगळ्याला कंटाळून तुमच्यापासून दूर गेलो.
तुम्ही माझ्याशी बोलला नाही एक महिनाभर.
इकडं आल्यानंतर मला अनेक लोकांनी निवडणूक लढवण्याचा आग्रह केला, निवडणूक लढवली, थोड्या मताने ती गेली. दुसऱ्या निवडणुकीत काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्या इतिहासात काय रमण्यात अर्थ नाही, तो इतिहास झाला. इतिहास फार फार उघडत बसायचं नसतं, त्यातनं काय धडा घ्यायचा की काय चुकलं आपलं आणि काय दुरुस्त करायला पाहिजे, तिथंपर्यंत ठीक आहे. खरं काय आहे, आज वर्तमान खरं आहे, पुढे येणाऱ्या निवडणूक खऱ्या आहे आणि त्या निवडणुकीत आपलं प्रतिनिधित्व दिसलं पाहिजे हे सत्य आहे. त्या दिशेनं आपल्याला वाटचाल करायला पाहिजे. आप्पा या ठिकाणी बघले बसलेले आहेत. सतीश आप्पांनी खूप काळ पाहिलेला आहे, सदाशिवराव पोळ तात्यांचा काळ पाहिला आहे. निष्ठेनं काम करून यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा तात्यांनी आटोकाट प्रयत्न केला, पण काही गोष्टीमध्ये लोकांनी जो ऐन वेळेला कौल द्यायला पाहिजे तो दिला नाही, हरकत नाही. शेवटी आपण काम करत राहायचं. ज्या बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी झाल्या, ज्या वेगळ्या वाटा शोधायचा प्रयत्न केला, त्यामध्ये माझं जे सगळ्यात प्राधान्याचा विषय होता ते शिक्षण होतं. मान देशामध्ये मान असेल, खटाव असेल, या ठिकाणी असलेल्या शिक्षणाच्या सुविधा खऱ्या अर्थानं मला अस्वस्थ करत होत्या. ह्याच्यामध्ये मोठा बदल आपल्याला करायचा आहे. गोरगरिबांचा मुलगा सुद्धा चांगल्या शाळेमध्ये जायला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, असं माझं कायम स्वप्न राहिलेलं आहे. इथल्या प्रत्येक शेतापर्यंत पाणी गेलं पाहिजे, आरोग्याच्या चांगल्या सुविधा निर्माण व्हायला पाहिजे. त्यासाठी खरं तर माण तालुक्याच्या या समाजकारणाबरोबर राजकारणात मी आलो. आदरणीय पवार साहेबांनी मला तशा सूचना दिल्या. पवार साहेबांचा कुठलाही निर्णय माझ्यासाठी अंतिम निर्णय असतो.
साहेब, खरं तर मी मगाशी येताना माहिती घेतली, आमच्या तालुक्यातल्या बऱ्याच कार्यकर्त्यांच्या पर्यंत या आजच्या कार्यक्रमाचं निरोप सुद्धा गेलेला नाही, तरी सुद्धा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची सांगता सभा असते एवढी गर्दी आज आपण कार्यकर्त्यांनी केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. खरं तर किशोरभाऊ सोनवणे, दिलीपप्पा तुपे, विक्रम शिंगाडे यांनी मानखटावच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं आणि संपूर्ण इतिहास मांडला.
प्रतिनिधी शरद कदम, अभिजित अवघडे, लोधवडे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.